नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी शंका असो, चेड्यागोट्यांविषयी शंका असो, करणी भूतबांधा कुठल्याही विषय शंका असो, जर जाणून घ्यायचा असेल, घरामध्ये आडापिडा साडेसाती लागलेले असेल, लक्ष्मी कुणी तर बांधलेले असेल, जर कुणाला कौल लावून बघायचा असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे ते अटी वाचून मला कॉल करा. अन्यदानासला गेला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, काही जणांनी मला प्रश्न विचारला की दादा अंगामध्ये काळूबाईचे वारे असेल तर अंबाबाईचे वारे येते का? म्हणजेच की समजा जर अंबाबाईचं वारं असेल, काही लोकांना काळूबाईचा पण गजर येतो किंवा काळूबाईचं पण वारं येतं. ज्या टायमाला काळूबाईचं वारं येतं त्या टायमाला अंबाबाईचं देखील वारं येतं. काही काही लोक काळूबाईला जात नसतात तरी पण अंबाबाई आल्यानंतर काळूबाई येते किंवा येडा येते. काही जणांचा असा गैरसमज आहे की काळूबाई अंबाबाईला चालते का, अंबाबाईला काळूबाई चालते का, कारण काळूबाई तर हे चेडागोट्यांची राणी आहे, चेडागोटा अंबाबाईला चालतो का? हा लोकांनी मला प्रश्न विचारला व पर्सनली काही लोकांनी, काही स्त्रियांनी मला फोन लावून मला हे प्रश्न विचारला होता. काही लोकांनी मला कमेंट ही देखील टाकले होते. त्याच प्रश्नांचं उत्तर घेऊन मी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमचा समज गैरसमज ह्या व्हिडिओद्वारे संपूर्णपणे मी घालवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. संपूर्णपणे व्हिडिओ बघितल्यानंतर काय गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील आणि काय गोष्टी मित्रांनो तुम्हाला समजून घेता देखील येतील. आता काळूबाई इंगळाचं स्नान काय घेते, काळूबाईला काय इस्तवात न्हायलं जातं, काय इस्तो अंगावर टाकला जातो, काय इस्तवात नाहते आईसाहेब, हे देखील रहस्य मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. व्हिडिओ शंभर टक्के जर तुम्ही पूर्णपणे बघितला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्णपणे काळूबाई विषय, अंबाबाई विषय आणि होमाविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. अशी माहिती तुम्हाला कोणीही देणार नाही. अशी माहिती देण्याचं कार्य हे मात्र शोध अस्तित्वाचं हे चॅनल करत असताना खरी माहिती सांगण्यासाठी तुमच्यापर्यंत झुंजत असते, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे, काही लोकांना ह्याचा प्रत्येक गोष्टीला लोक वेगळा अनर्थ करतात, वेगळा उच्चार करतात, वेगळं काहीतरी जोडण्याचं काम करतात. आजकाल एक पॅशन आहे की गुरुवर्य म्हणजेच की लोक त्याच्याकडे सोनं चांदी जुमला असेल तर लोक त्याला आकर्षक होतात. ज्या काळूबाईनं, ज्या अंबाबाईनं, ज्या सप्तशृंगी मातेनं आपल्याला सगळं काही दिलं, गरिबातनं वर आणलं, त्या अंबाबाईपाशी काळूबाईपाशी हे लोक सोनं चांदी हिरे जवाहरात घालून जातात आणि तिच्यापाशी उगाच रुबाब करण्याचं काम करतात किंवा लोकांवर इम्प्रेशन पाडण्याचं काय लोक हे काम करतात. पण एखादी माहिती जर चेल्याला द्यायची असेल तर यांच्या तोंडातनं ते देखील निघत नाही. काय काय लाख लाख दोन दोन लाख रुपये घेणारे असे मी गुरु देखील बघितलेले आहेत. ज्या काळूबाईपाशी अहंकार सोडावा लागतो, भक्ती करताना माळ जप करताना अहंकार मीपणा सोडावा लागतो. हे लोकांना जेव्हा गुरु हे होतात स्वतःला काळूबाई समजतात, स्वतःवरून गाणे म्हणून घेतात की ह्याच्या रूपात आले काळूबाई आणि त्याच्या रूपात आले काळूबाई. एवढं तुम्ही श्रेष्ठ नाही आहे, हाडा मासाचे शरीर आहे, तुम्ही एवढे साधक देखील मोठे नाहीत की अंबाबाईच्या तुम्ही रूपात दिसाल किंवा काळूबाईच्या रूपात तुम्ही दिसाल, हे चुकीचं आहे. काय लोकांचे गाणे देखील ऐकलेले आहेत मी. कसं आहे, जेव्हा आई साहेब गरिबामधून तुम्हाला वर आणते तर तुम्हाला अहंकार मारतो, तुम्हाला असं वाटतं की देवी मला काय करणार नाही, मी देवीचा लेकरू आहे, मी तसा आहे, मी असा आहे, म्हणून तुमचा मीपणा वाढलेला असतो. मीपणा जेथे जेथे वाढलेला आहे त्या टायमाला मित्रांनो त्याचा अंत देखील झालेला आहे. मग ते कसा अंत होतो, काय होतो हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो आजकाल कुणीही गुरु बनत आहे, आजकाल कुणीही ज्ञानमाळ करत आहे, आजकाल कुणी काही भाषण देण्याचं काम करत आहेत, पण गुरुला आणि शिष्याच्या परंपरामध्ये काय अर्थ राहिलेला नाही आत्ताच्या पिढीमध्ये, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल कसं झालेलं आहे हे तुम्हाला सांगतो. लोक चांदी सोन्याला भुंकतात तसं काय लोक मित्रांनो व्हिडिओ काढतात, व्हिडिओद्वारे लोकांना ज्ञान देतात, त्यांच्या मागं देवींचे मोठमोठे गादे असल्यासारखं दाखवतात. मित्रांनो आजकाल कसं झालेलं आहे, घेतली फायबरची बॉडी, त्याला सजवलं, थोडा व्हिडिओ टाकला की माझ्या घरामध्ये हा हा देव आला तर झालं संपलं, एखाद्याला वाटतं बा त्याच्या घरात खरंच देव आलेला आहे. मित्रांनो आजकाल प्लॅस्टिकच्या मूर्त्या बाजारामधून भरपूर मिळतात देवाच्या, आणायचे घरी पूजायची, एखाद्यावर इम्प्रेशन पाडायचं, गादी मोठी दिसली म्हणजे हा माणूस तांत्रिक आहे, हा माणूस आराध्य आहे, हा माणूस जुगते आहे, असं स्वतःला समजून काही लोक भुंकतात आणि तिथं पैसा लुबाडण्याचं काम मात्र करतात. आता पहिल्यासारखा चेला देखील राहिलेला नाही आणि पहिल्यासारखा गुरु देखील राहिलेला नाही. जसं आपण कपडे रोज बदलतो तसं काय लोक गुरु देखील बदललेले मी बघितलेले आहेत. काय लोक जसे कपडे बदलतात तसं मित्रांनो हे लोक गुरु देखील बदलतात आणि चेला देखील गुरु चालवला ना. पहिला ह्यांच्यावरती काय करायचे, नंतर ह्यांना जवळ करायचं, कारण मित्रांनो चळवळीचं वातावरण असतं म्हणून.
व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. अंगामध्ये काळूबाईचे वारे असेल तर अंबाबाईचे वारे येते का? काळूबाई अंबाबाईला चालते का? काळूबाई काय घेते इंगळाचं स्नान? या टॉपिकवर आपण आज विषयावर आपण बोलणार आहोत, त्याच्यावर हा व्हिडिओ बनवलेला आहे. काय भक्तांचा मला फोन आला होता की दादा मला अंबाबाईचं वारं आहे आणि मला अंबाबाईचं वाऱ्यानंतर राशीच्या टायमाला रास उचलताना किंवा अंबाबाईचा वारा आल्यानंतर मला लगेच काळूबाईचं वारं आलं, पण अंबाबाईला ही काळूबाई चालते का? तर मित्रांनो अंबाबाईला काळूबाई चालती, चालत राहणार. प्रत्येकाची गादी वेगवेगळी असली तरी स्वतःला ते बहिणी समजून घेतात, बहिणीसारखं राहतात. जरी एखाद्याच्या अंगात देवी संचारली, जेव्हा तिच्या अंगात खरंच देवीचं वारा असेल
तर मित्रांनो तो एकामेकाला बहिणीचा मान देतात, एकामेकाला एखादीची रिस्पेक्ट देखील देव हे वाऱ्यामध्ये करत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. आपल्यासारखं नाही आहे, भावभावकी जळली की त्याचा पाय खिचला की त्याचा पाय खिचला, तू कोण मी कोण माझं तुझं, असं देवांमध्ये चालत नाही. अशा कुठल्या ग्रंथांमध्ये लिहिलेलं नाही, अशा कुठल्या पुराणामध्ये देखील लिहिलेलं नाही आहे की देवानं झगडा केला ह्याच्यासाठी आणि त्याच्यासाठी. जे झालं आहे त्याचा पण इतिहास वेगळा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जसं अंबाबाई हे महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते, जसंच की सगळ्यात मोठी बहीण म्हणून ओळखली जाते. आपल्या महाराष्ट्रात जेवढे देवी आहेत, जेवढे देवींचे रूपं आहेत, जेवढे देवीनं रूपं घेतले मित्रांनो, त्याच्या वरची त्याच्यासून मोठी थोरली बहीण म्हणजे अंबाबाई, हे मात्र लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये काय लोकांच्या कुलदेवता ह्या अंबाबाई होत्या. काही लोकांनी अंबाबाईला पूजलं, त्याच्यानंतर बाबा जे मला देवी आवडते त्याला देखील ते पूजायला लागले. अशा काही परंपरा बदलत गेल्या, काय लोक कुलदेवता विसरत गेले आणि जे काय जे आपण त्याची सेवा करतो त्या सेवाला ते जास्त प्रमाणात भूमीत गेले आणि त्यांची सेवा जास्त केली हे कुलदेवताला विसरून. मित्रांनो, अंबाबाई थोरले असल्यामुळे महाराष्ट्रामधलं एक शक्तिपीठ म्हणलं तरी चालतं. साडेतीन शक्तिपीठे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तसंच मित्रांनो, सगळ्यात मोठी सगळ्यात थोरली हे अंबाबाई आहे. अंबाबाईनं तुमच्या आमच्यासारख्या आराध्यांना परडी दिली, माळ दिली आणि त्या माळाचं आणि परडीचं एवढं मोठं ह्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं वैशिष्ट्य आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, अंबाबाई हे दयाळू आहे, मयाळू आहे. आईची माया काय असते हे अंबाबाईची सेवा केल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, आई साहेबांनी प्रत्येकाला प्रत्येक बहिणीला काय ना काय साथ दिला, काय ना काय कवड्याच्या माळा दिला, काय ना काय थारा दिला आणि प्रत्येकाला सांभाळून घेणारी मोठे असल्यामुळं सगळ्यांवर नियंत्रण ठेवणारी, सगळ्यांवर लक्ष ठेवणारी हे म्हणजे तुळजापूरची अंबाबाई, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो, अंबाबाई येत असेल तर तुम्हाला काळूबाई देखील येऊ शकते. असंच नाही की प्रत्येक गोष्टीला काळूबाई येऊ शकते, तिची बहीण देखील तुम्हाला येऊ शकते, म्हणजेच अंबाबाई देखील येऊ शकते. नाही म्हणलं की चिवरीची लक्ष्मी देखील तुम्हाला येऊ शकते. लक्ष्मी काय येऊ शकते तर मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये आज देखील मित्रांनो जेव्हा आषाढी वारी जाते त्या टायमाला थंडीचा महिना चालू असताना काय लक्ष्मींच्या वाऱ्या देखील निघतात, त्यांच्या देखील मोठमोठ्या गाद्या निघतात, म्हणजे त्यांचा गाडा देखील निघला जातो. आज देखील बावन्न गाड्यांचं बळ हे मात्र प्रत्येक खेडेखोड्यांमध्ये लक्ष्मी आईचं पूजलं जातं आणि गाडा पुढे ढकलला जातो. तसंच मित्रांनो, अंबाबाई जेव्हा लक्ष्मी आई अंगात येते तेव्हा अंबाबाई देखील तुमच्या अंगामध्ये येऊ शकते. जेव्हा माहूरगडची रेणुका तुमच्या अंगात येऊ शकते तरी सुद्धा अंबाबाई देखील तुमच्या अंगात येऊ शकते. जर तुमच्या अंगात काळूबाई येत असेल तरी तिचा मान असल्यामुळं, मोठे असल्यामुळं या ह्या महाराष्ट्रात सांभाळून गेला, या जगाला सांभाळून घेण्यासाठी अंबाबाई देखील तुमच्या अंगामध्ये येऊ शकते. ह्याच्यामध्ये कुठलाही वेगळा इतिहास नाही हे मात्र लक्षात ठेवा. अंबाबाई म्हणजे आपल्या महाराष्ट्रात नव्हे आणि मोठी, हे मात्र लक्षात ठेवा. सगळ्या बहिणीमध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढ्या बहिणी आदिमाया आदिशक्तीचे अवतार आहेत त्याच्यातून मोठी म्हणलं तर हे अंबाबाई, हे मात्र लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्र होता जरी महाराष्ट्र जर बाहेर जायचं तर ते तुम्हाला सांगतात अंबाबाई, तुळजा भवानी, हे असं तुम्हाला सांगतात, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणूनच मित्रांनो, अंबाबाईचा हे पहिला मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही कुठलं शुभ कार्य करत असाल, कुठला जागरण गोंधळ करत असाल किंवा एक सवय जर काय जरी करत असाल, शुभ कार्य करत असाल, देवाचं कार्य करत असाल तर अंबाबाईला सर्वात मोठा मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येक अठरा पगड जातीमध्ये सर्वात जास्त उष्ट जर कोणाला मानलं जातं ते अंबाबाईला मानलं जातं, हे मात्र लक्षात. अठरा पगड जातीमध्ये तिचा सर्वात मोठा मान आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या देवींचा देखील मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
अंबाबाई आली तर काळूबाई तुम्हाला इथे मित्रांनो बहिणीच्या नादा बहीण येत असते, राखण करण्यासाठी येत असते, ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य काय नाहीये. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, अंबाबाईला काळूबाई चालती का? तर मित्रांनो अंबाबाईला काळूबाई चालती. आदिमाया आदिशक्ती म्हणजेच अंबाबाई हे सर्वांना या सृष्टीला समजून घेणारी आणि शांत स्वरूप असणारी, जेव्हा दैत्य मारला दैत्याला कापून सारी जाणारी आणि आपल्या बहिणींना नियंत्रण ठेवणारी, आपल्या बहिणींवर सारा ठेवणारी, लक्ष ठेवणारी हे अंबाबाई आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणताल लक्ष ठेवणारे म्हणजे दादा का तिला का तुझा अंबाबाईला का स्वतःचा रक्षक करता येणार नाही का? तर मित्रांनो तसं नव्हे. जसं तुमच्या कुटुंबात भावभावकी असते, तुमचा प्रमुख कोणीतरी असतो, बरोबर आहे, त्या प्रमुखाला विचारल्याशिवाय तुम्ही जात नाही. जसे की गावचा सरपंच, मोठ्याला पहिला मान दिला जातो आणि नंतर दुसरा काय आहे त्याच्या प्रजाला देखील मान दिला जातो. तसंच अंबाबाई या बहिणींमध्ये मोठे असल्यामुळं ना पहिला काळूबाई आल्यानंतर अंबाबाई पण येऊ शकते, येडाई आले तर अंबाबाई येऊ शकते. अंबाबाईचा महाराष्ट्रामध्ये हे मित्रांनो सर्वात मोठा मान आहे. आता काही लोक कुलदेवता सोडून दुसऱ्या देवाला मानायला लागले, काही लोक बाबा चमत्कार नाही तर त्याच्याकडे नमस्कार करायला लागले, म्हणून आपण कुलदेवता अंबाबाईला विसरत गेलो. आई कधी विसरू शकत नाही, पोरग जरी विसरलं तरी. म्हणून जर तुम्ही आराध्य देवताला मानत असाल, जे तुमच्या मनातल्या देवताला मानत असाल, अंबाबाई म्हणून कुलदेवता तुमच्या अंगामध्ये येऊ शकते. जिथं सत्तरशृंगी माता येऊ शकते तिथं अंबाबाई देखील येऊ शकते, जिथं रेणुका येऊ शकते तिथं अंबाबाई येऊ शकते, जिथं यल्लमा देवी ज्याच्या अंगात येऊ शकते तिथं अंबाबाई देखील येऊ शकते, हे मात्र लक्षात ठेवा. आणि अंबाबाईला देखील काळूबाई चालते, तिचा चेडा गोटा तिच्यापाशी, हिची गादी हिच्यापाशी, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे चेडा गोटा आला म्हणजे का अंबाबाईनं लगेच काळूबाईला जा माझ्या गादीपाशी बसू नको असं कधीही म्हणत नाही. हे हे तुम्ही ठरवणारे माणसांनी ठरवलं, जातीपाती तुम्ही माणसाने पाडल्या आणि त्याच्यानंतर ह्याच्यात काय तर वेगळा अर्थ करून हे माणसाने पाडलेलं आहे. देवादिकाने कधीही मीपणा किंवा ह्या कधीही असल्या परंपरा रूढी परंपरा चालवल्या नाहीत. हे आपल्यासारख्या लोकांनी हे चालवल्या. काय लोकांना वाटलं की बाबा मला आज भूक लागल्या का बोकड, मला आज हे झालं काय कारण का बोकड, मला पूर्वजाला मान द्यायचा का बोकड. मग एकत्र काय होतं की बाबा आपण बोकड कापलं तर अख्खं गाव जेवायला तर अख्ख्या गावांचं पोट भरतं. त्याच्यासाठी लालचीसाठी आपण काही कार्य लोकांचं ऐकून करत असतो. जे पुराणमध्ये किंवा इतिहासमध्ये लिहिलेलं आहे त्याच्या हिशोबाने आपण चाललं पाहिजे. काय परंपरा देखील असतील ते आपण बुडवल्या नाहीत पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. आपले पूर्वज आपले वाडवडील सांगून गेले आहेत त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. देवींना देवांचा मानपान दिला पाहिजे. आणि हे गैरसमज तुमच्या डोक्यातून काढा. हा गैरसमज डोक्यातून काढा की अंबाबाईला काळूबाई चालत नाही, तसं काय नाही मित्रांनो. अंबाबाईचा सगळ्यात मोठा मान असल्यामुळं काळूबाई नंतर अंबाबाई पण येऊ शकते, येडाई येऊ शकते, हे मात्र लक्षात ठेवा. अंगातले हवाय कुठलाही देव तुमच्या अंगामध्ये प्रवेश करू शकतो. तुमची भक्ती बघून येतो, कुळदेवता देखील तुमची शक्ती बघून तुम्हाला येत असतो, हे मात्र लक्षात आहे मित्रांनो. काळूबाईला अंबाबाईला होमामध्ये का नाचवलं जातं? होमामध्ये कोणीही नाचू शकतं, ह्याचं काय रहस्य आहे? होम म्हणजे काय? काळूबाई इंगळाचं स्नान का वर घेते, हे देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो हा प्रश्नावर उत्तर देणारं फक्त प्रथम हे चॅनल आहे. कुठलंही चॅनल सर्च करून बघितलं तर तुम्ही चालेल.
मित्रांनो, होम काय आहे, अंगावर काळूबाई काय इंगळाचं स्नान घेते, हे कुठलं मजाक नाहीये, हे कुठल्या अशी रूढी परंपरा नाहीये मित्रांनो. हे तुमच्या आणि आमच्यासारख्या बनवलेली एक परीक्षा घेतलेली परीक्षा आहे. हे लोकांनी काय लोकांनी घेतलेल्या पहिल्याच्या काळामधल्या परीक्षा आहेत हे मात्र लक्षात ठेवा. आज ह्या परीक्षेमुळे काय लोकांनी धंदा मांडून बसलेला आहे, पण हा धंदा खरा आहे हे मात्र लक्षात ठेवा. इंगळाचं स्नान घेणं म्हणजे कुणीही घेऊ शकतं, कुणी काय करू शकतं. होमाची कधी चेष्टा करू नका. होमाची, अग्नीची, पाण्याची कधीही कोण चेष्टा करत नाही हे मात्र लक्षात ठेवा. होम म्हणजे काय, काळूबाई इंगळाचं स्नान काय घेते, चला तर पाहूया मित्रांनो. थोडक्यात तुम्हाला मी ह्याचा देखील इतिहास सांगतो, जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला पाहिजे. आणि काय लोक तुमचे कान भरतात. अहो, ज्याच्या अंगामध्ये वारं नाही ते तुम्हाला वाऱ्याविषयी सांगतोय, ज्याच्या कधी होमामध्ये नाचला नाही, होमाचा रेस ते त्याला माहीत नाही, काळूबाई काय इंगळाचं स्नान घेते त्याला ते देखील माहीत नाही, ते देखील त्याला माहीत जी नसेल ते यूट्यूबवर सांगतोय की हे असं असतंय, नकली असतं. जर मला त्या गोष्टी माहीत असतील तर मी हक्कानं सांगतो की ते खरं आहे. ज्या गोष्टी मला माहीत नसेल, माझा मार्केटमध्ये धंदाच बसत नसेल, माझा एखादा जॉबच विकला जात नसेल, तर मी त्याचं काही सांगण्याचं काम करत असतो. कारण लोकांना वाटावं की ह्यांनी काहीतरी वेगळं सांगितलं म्हणजे हेच योग्य आहे. तसं नाही मित्रांनो, दिसतं तसं नसतं म्हणून हे जग फसत असतं हे मात्र लक्षात ठेवा. साधू संतांनी सांगूनच गेलेलं आहे. चला तर मित्रांनो, होम म्हणजे काय, काळूबाई इंगळाचं स्नान काय घेते, अंबाबाई काय इंगळाचं स्नान घेत नाही, मी आजचा डाऊट तुमचा संपूर्ण पूर्ण करणार आहे. व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला काळूबाईचं वारा असेल किंवा अंबाबाईचं वारा असेल, एव्हरीवन कुठल्याही देवाचा वारा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे माहितीशीर होणार आहे. आणि ज्ञानानं ज्ञान वाढतं, ह्याच्यामुळं ज्ञान घ्यायला शिका. आज यूट्यूब बंद पडेल, इंटरनेट बंद पडेल, काय सांगता येत नाही, पण ज्ञान जे तुम्ही माझं घ्यासाल तर तुमच्या पिढ्यानं पिढ्यानं हे ज्ञान राहील. एखादं ढोंगी बाबा, पाखंडी बाबा तुम्हाला फसवणार नाही. कुठला आराधी समाज जर तुम्हाला विचारला की हा काळूबाई इंगळाचं स्नान काय घेते, परडीचा काय मानपान आहे, तर तुम्हाला ते हक्कानं सांगता आलं पाहिजे. आपल्या गुरुची कधीही मान झुकवून द्यायची नाही. गुरुची मान हे थाटात उभी राहिली पाहिजे. आपला चेला नंबर वन झाला पाहिजे गुरुला वाटत असतं, पण आजकालचा गुरु तसा राहिलेला नाहीये मित्रांनो. होम म्हणजे काय, तर मित्रांनो गुरूंनी शिष्याची घेतलेली परीक्षा. देवाच्या समोर समोर जातो तो खरा शिष्य. आदिमाया आदिशक्तीच्या वचनात आहे का हे शिष्य करण्यासाठी ही परीक्षा. देव जर खरा असेल तर इंगळाचे स्नान पण झेलतो आणि आगीत बाहेरपणे सहजपणे बाहेर देखील येतो. एक परीक्षा आपण शिष्य हे शिष्याची घेतो की ह्याची पात्रता आहे का शिष्य करण्याची, ह्याच्या अंगामध्ये खरं वारं आहे का. जर ह्याचं वारं खरं असेल तर मित्रांनो ते इंगळाचं स्नान सहज घेऊ शकतो आणि होमामध्ये सहज नाचू शकतो. एक गुरु आपल्या शिष्याची परीक्षा घेण्याचं काम करतो व त्याला वचनात बांधण्याचं काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा.
मित्रांनो, बिना वाऱ्याचे पण हे लोक होमामध्ये खेळू शकतात, बिना वाऱ्याचे देखील होमामध्ये खेळू शकता, असं काय नाही, कुणाला रुकावट नाही. पण होमाची कुणी चेष्टा मात्र करू नका. पहिला मान गुरुचा आणि शिष्याचा असतो, ज्याचा कार्यक्रम आहे त्यांना आणि त्या गुरूंनी आधी पहिला होमात खेळल्यानंतर इंगळाचं स्नान घेतल्यानंतर तुम्ही आमच्यासारखे देखील होमामधनं बाहेर येऊ शकता देवीचं नाव घेऊन. फक्त होमामधले मित्रांनो होमाची कुणीही चेष्टा करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, पहिला कसं असायचं की माणूस जेव्हा काय भांडणं झाले, गावकरी लोक असायचे, लोक एवढे शिकलेले सवरले नसायचे. मित्रांनो, त्या काळामध्ये लोकांची जी भक्ती होती ही आपट देवांवर होती, तिप्पट देवावर होती, खूप मोठी भक्ती करायची. सासर वास करून देखील सुना देवांची पूजा करायची, आराधना करायची. मित्रांनो, तर काय लोक आगोरी लोक म्हणा, काय असं बुवा बाबा म्हणा, एखाद्यावर खेचण्याचं धोरश परसवण्याचं काम करत होते. जर तुझा हा देव खरा आहे तर मला दाखव, घे परीक्षा. आणि त्या काळामध्ये अग्नि परीक्षा खूप चालायची. जसं की मित्रांनो, ते परंपरा जशी होती तसंच काही लोकांनी ही परंपरा म्हणजेच की जर तुझी अंबाबाई खरे असेल, तुझी काळूबाई खरे असेल, तुझी गंगा माताजी खरे असेल, तुझी कुठलीही देवी खरे असेल तर घे या अग्नीमध्ये उडी घे आणि या अग्नीमधनं मला चालून दाखव, ये बाहेर. म्हणा काय लोक काय करायचे, जमा व्हायची, अग्नी करायची आणि अग्नीमधनी परीक्षा, अग्नी परीक्षा द्यायची. अग्नी परीक्षा दिल्यानंतर मित्रांनो तिच्या पायाला देखील चटका लागत नाही, कारण तिची भक्ती ही देवाविषयी खरी होती. तेव्हा ती अग्नीत पास व्हायची. त्याच्यानंतर तिच्या देवीवर किती श्रद्धा आहे काय नाही मग बघण्याचे गाव लोक तिचा साज करायचे, तिला आयर मायर द्यायचे, तिच्या पाया पडायचे. हे काही लोकांमुळे देवी जागृत होत्या. ह्याच लोकांनी मांडला आणि काय लोकांच्या अंगात खरेदी. काळूबाईच फक्त इंगळाचं स्नान घेते मित्रांनो. जेव्हा काळूबाई म्हणजे कोण आहे हे लक्षात ठेवा. काळूबाई म्हणजे महाकालीचा अवतार, रुद्र अवतार येते. ते कुणाला ऐकत नाही चिडले तर. जसं शिवशंभोंच्या छातीवर पाय ठेवणारी ही महाकाली जशी भयानक आहे मित्रांनो, तिचा जरी इंगळाचं स्नान म्हणून तिनं दैत्याचं रक्ताचं जसं स्नान तिनं केलं, रक्त अंगावर उडून घेतलं, जीवेला तिच्या रक्त लागलं मित्र लागलं मित्रांनो, तसं त्याचं प्रतीक म्हणून तिनं अंगावर विस्तो घेण्याचं काम करते आणि ते कडक असल्यामुळे जीभ बाहेर काढून खेळते, हे मात्र लक्षात ठेवा. जर तो गुरु शिष्यांची परीक्षा घेतो की ह्याच्या अंगात खरं वारा आहे का, हे वचनात बांधू शकेल का, जर ह्याच्या अंगामध्ये देवी असेल तर हे देवीचं वारं खरं आहे का, देवीचा ह्याच्यामध्ये पाठीमागं ह्याच्यावर आशीर्वाद आहे का, त्याच्यासाठी इंगळाची स्नान म्हणजे ह्याची परीक्षा घेतली जाते जाते. काळूबाईलाच फक्त इंगळाचं स्नान दिलं जातं, कारण ती महाकाली आहे. महाकाली म्हणजेच मित्रांनो इस्तवा जसा कडक असतो, दैत्याचं रक्त पण गरम होतं, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा महाकालीनं दैत्य कापला, लढाई केली, त्या टायमाला इस्तो सारखं दैत्याचं देखील मित्रांनो रक्त हे गरम होतं. मित्रांनो, जेव्हा महाकालीच्या अंगावर रक्त पडलं, काळूबाईच्या अंगावर रक्त पडलं, त्याचं प्रतीक म्हणून इस्तवाचं स्नान दिलं जातं. हाडा माणसाचं शरीर आहे, माणसाचं शरीर आहे म्हणून त्याला दही किंवा कोण लोक पाणी टाकतात आणि त्याचं झाडण्याचं जे काही इस्तो असतो त्याला झाडण्याचं काम फक्त लिंबाच्या पाल्यानं होत असते, हे मात्र लक्षात ठेवा.
ह्याच्या मागचं हेच इतिहास आहे मित्रांनो. जसं पहिला ऐका नाही तुझ्या अंगात दाखव, जसं पहिला परीक्षा घेतली जायची खऱ्या भक्तांची म्हणतोय बरं का मी, खऱ्या भक्तांची पहिला काय गावकरी लोक परीक्षा घ्यायची, तेव्हा अग्नी परीक्षामधून बाहेर जावं लागायचं तुझं खरं आहे का खोटं करण्यासाठी. आज देखील गुरु हा शिष्यांची त्यासाठीच परीक्षा घेतला जातो की बाबा ह्याच्या मागे देवीचा हात आहे का, ह्याचं वारं खरं आहे का, काय या शिष्यांच्या वचनामध्ये बांधून राहील का, त्यासाठी हे परीक्षा घेतली जाते. ह्याचा इतिहास एवढाच आहे मित्रांनो. पण काही लोकांना ह्याचा इतिहास माहीत नाही तरी लोक यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात. मी असे काय प्रत्येक व्हिडिओ बनवलेला आहे. ज्याचा इतिहास माहीत नसेल त्याने पहिला तुमच्या गुरूंना विचारा, नंतर इतिहास लोकांना सांगा. जर तुम्हाला इतिहासच माहीत नसेल तर एखाद्या तुम्ही अंधश्रद्धा पसरू नका, माझं एवढं महत्त्व आहे हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. इंगळाचं स्नान काय घेतलं जातं? काळूबाईचं इंगळाचं स्नान घेते, तिच्या अंगावर दैत्याचं रक्त सांडलं होतं, इस्तवानं ते नाती मित्रांनो, लाल भडक इस्तवावर नाती, लाल भडकावर ती नाचते मित्रांनो. जेव्हा जसं देवदिक्काच्या कार्यामध्ये जसं अग्नी परीक्षा घेतली जाते, अग्नीवर नाचलं जातं, अग्नीला साक्ष करून कुठलीही शपथ घेता येते, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही हे विसरताय. कुठल्याही देव कार्यामध्ये देवाने परीक्षा घेतली, देवाची कुणीतरी परीक्षा घेतली तर या अग्नी परीक्षा घ्यावं लागायची, हे मात्र लक्षात ठेवा. त्या अग्नीची परीक्षा अग्नीच्या वचनामध्ये बांधून लोक हे देवकार्याला सुरुवात करत असतात, होम जाळ्याचं सुरुवात करत असतात. अंबाबाईला होमामध्ये नाचवलं जातं, इंगळाचं स्नान अंबाबाईला दिलं जात नाही. बाकी कुठल्याही आदिमादी शक्तींना हे इंगळाचं स्नान दिलं जात नाही. जे कालीचं स्वरूप आहे, काली माताचं स्वरूप आहे, काळूबाई आहे, तिलाच इंगळाचं स्नान दिलं जातं. एवढंच ह्याचं प्रतीक आहे. जसं रूढी परंपरा होत्या, काही भक्तांना अग्निपरीक्षा द्यावं लागायच्या, तसंच मित्रांनो अग्निपरीक्षा आज देखील चालू आहेत. पहिल्याच्या अग्निपरीक्षा म्हटलं की खूप भयंकर असायच्या, आगीतून बाहेर यावं लागायचं. पण आताच्या परीक्षा कशा आहेत, अग्नीचा इस्तवाचा कोळसा करतात, बाबा निदान ह्याच्यातून तर बाहेर येतो, तुला देवीचा आशीर्वाद आहे का ते तर बघू दे, हे गुरु बघत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. हे जर प्रतीक आहे. काही लोकांना हा इतिहास माहिती नव्हता, पण सांगण्याचं कार्य मी केलेलं आहे. ज्याचा गुरु असेल पैलवान त्याचा चेला बैलवान, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्या गुरु आधी आधी माया आधी शक्तीचा डोळा हे उघडा आहे. जर तुम्ही किती लपून ठेवण्याचा प्रयत्न केला तर कधी ना कधी सत्य हे बाहेर निघत असतं. आणि माझा सत्य सांगण्याचा धंदा मी नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. इंगळाचं स्नान तुम्हाला कळलं की आदिमाया आदिशक्ती इंगळाचं स्नान काय घेते, तर हे भक्तांमुळे इंगळाचं स्नान घेतलं जातं. जसं सतीने देखील परीक्षा दिली होती, तुमच्या आमच्यासारख्या भक्तांना देखील अग्निपरीक्षा द्यावं लागते. अग्निपरीक्षा म्हणजे आगीमध्ये ढकलणं झालं, पण आता तर तसं राहिलेलं नाही आहे. खरा भक्त देवाचा राहिलेला नाही आहे, गुरुला देखील माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळे निस्तावर देखील तुम्ही पास करून आले. जर देवीचा खराच हात असेल, देवी तुमच्या अंगामध्ये खरीच असेल, गुरुच्या वचनामध्ये तुम्ही बांधील असाल, गुरुचा ऐकण्यात असाल, तर तुम्हाला आगीचे चटके बसत नाहीत. तुम्ही त्या अग्नीचे इंगळाचं स्नान देखील झेलता, आगीमधून बाहेर देखील येता. ह्या अग्नीमध्ये खेळायला म्हणजेच की इस्तवावर खेळायला तुम्हाला अधिकार आहे. शिष्य आणि गुरु जेव्हा अग्नीतून खेळतो त्याच्यानंतर तुम्हाला अधिकार आहे, पण इंगळाचं स्नान घेण्याचा अधिकार तुम्हाला नाही, फक्त इस्तवामध्ये चालण्याचा अधिकार तुम्हाला आहे. हे जर रहस्य एवढंच आहे मित्रांनो, बाकी हे जर रहस्य वेगळं काहीतरी नाही.
काय परंपरा त्या भक्तांसाठी देव आहे, देवांसाठी भक्त आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. ज्याच्या अंगात काळूबाई असेल, अंबाबाई असेल, सप्तशृंगी माता असेल, वणीची रेणुका असेल, कुठलीही देवी असेल, माता असेल, गंगा माता असेल, कुठलीही देवी असेल तर आदिमाया आदी शक्तीचाच अवतार आहे, सतीचाच अवतार आहे, पार्वतीचाच अवतार आहे, म्हणून आपण चाललं पाहिजे आणि देवकार्यामध्ये हसून कुणी केले नाही पाहिजे. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं की पहिला अग्निपरीक्षा दिली जायची, अग्नीचंच प्रतीक म्हणून काही लोकांनी वचनं देखील घेतलेले आहेत, काय देवांनी पण वचनं घेतलेले आहेत, तेच आपली परंपरा चालू ठेवण्याचं काय काम केलं. पण काय लोकांनी त्या काळात देखील धंदा मांडला, म्हणून काय लोकांनी काय केलं की नवरा मेला की जा तो अग्नीमध्ये तुला ढकलून द्यायचं, ती परंपरा बंद झाली. ही परंपरा होती ती अंधश्रद्धा परंपरा होती. ही आताची परंपरा आहे मित्रांनो, हे खरी परंपरा आहे. जर तुमच्या अंगात खरंच वारं येत असेल, एखादं कोणतर म्हणलं बा तुझ्या अंगात खरंच वारं येत असेल, मग खेळ अग्नीमध्ये, खेळ ह्याच्यामध्ये म्हणल्यावर देखील तुम्ही तुम तुमच्या आतून तुम्ही रडता की आई आई साहेब मी तुझी एवढी सेवा केली, आई साहेब मी तुझी एवढी आराधना केली, मला हा म्हणतोय माणूस की तुझं खरं नाही आहे, तू नाही खरं, तू असा आहे, तू ढोंगी आहे म्हणून दे मी अग्नीची परीक्षा देतो, जर तुझ्यावर माझा आशीर्वाद असेल तर या अग्नीचा मला चटका देखील लागला नाही पाहिजे. तर तो माणूस खरा असेल, तो साधक खरा असेल, जो भक्त खरा असेल त्याला अग्नीचा देखील चटका लागत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. हे आहे काय आपल्या भारतामध्ये प्रत्येकाने पाय खेचण्याचं काम केलं आहे. साधू संताला देखील नावं ठेवले, देवाधिकांना देखील नावं ठेवलेलं आहे. ते म्हणतात ना माझी लाल करायची सवय आपल्या भारतातल्या लोकांना खूप आहे, हे मात्र लक्षात ठेवा. भक्ती करा, शक्ती मिळते, शक्ती आहे तर सर्व काय आहे. मनातून जे अंधश्रद्धा आहे ते बाहेर काढून टाका आणि श्रद्धेवर विश्वास ठेवा, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि कुणी जर काय विचारलं तुम्हाला, कुणा आराधी विचारलं किंवा काळूबाईच्या भक्तांनी कुठल्या गुरूंनी विचारलं तर तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे. जर गुरु आपला पैलवान असेल तर त्याचा चेला देखील पैलवान असतो, गुरुच आपला ढोंगे असेल तर त्याचा चेला देखील ढोंगे होतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, जर तुम्ही देवाची खरी भक्ती करत असाल, तुम्हाला भक्तीचे तुम्हालाच अनुभव येत असतात, बाकी लोकांना अनुभव येत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. एक उदाहरण देतोय, व्हिडिओ संपला मित्रांनो, पण तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो, अजून तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. एक उदाहरण देतो, ते उदाहरण ऐका नीट. छोटंसं गाव असतं, गावात गाव देवता असते, एक छोटं गाव असतं, गाव देवता असते. त्या गाव देवताची दोन पुरुष हे खूप सेवा करत असतात, खूप म्हणजे अति सेवा करत असतात, देवीसाठी त्याग करतात, काय करतात, मंत्र जप करतात, ऊन वारा पाऊस काही जरी आलं, थंडी जरी आली, काय जरी झालं तर ते देवीची सेवा करायला विसरत नाहीत. हे दोघं असे कट्टर मित्रांनो एवढी भक्ती करतात, एवढी भक्तात, लय भक्ती करतात. मग एक दिवशी काय होतं, देवी परीक्षा घेण्यासाठी त्यांची येते. देवी जेव्हा त्यांची परीक्षा घेण्यासाठी येते त्या टायमाला देवी काय म्हणते की बाबा हे जे की बाबा या दोघा भक्तांची आपल्याला परीक्षा घ्यायला हवी, माझा कुठला भक्त खरा हे लगेच कळून झालं, हे दोघं तर एवढी माझी सेवा करतात, साक्षात मी यांच्या समोर आली तर हे त्यांचे जाणीव ठेवणार, त्यांची परीक्षा घेऊन बघायला पाहायला पाहिजे, असे देवीच्या मनात विचार येतात. देवी काय करते, समोर येते आणि समोर तिकडं थांबते, म्हणजेच की त्या रस्त्याला थांबते, समोर खोर खोर असे दगडं, पाषाणाचे खोर खोर दगडं करून टाकते. तर मित्रांनो काय होतं, एक माणूस येतो, ते माणूस येतो आणि म्हणतो जर तुम्ही खरा भक्त असाल देवाचे तर तिकडं तुमच्या देवी, तुम्ही देवी ज्या देवीची तुम्ही भक्ती करताय तुमच्या समोर पूर्णपणे काटे पडलेले आहेत, तुमच्या पुढं काचे काचे असे दगडं पडलेले आहेत, जर हे दगड घुसलं की तुमच्या पायामधून रक्त देखील येईल, तुम्ही तिकडपर्यंत पार करू शकणार नाही, तुमची देवी तिकडं आहे, त्या देवीला वाचवा असं म्हणतो तो. ते माणूस म्हणतो त्या दोघांना. मग एक जण काय करतो, एक भक्त म्हणतो मी जातो, आणि तो भक्त खरा असतो देवीचा, तो म्हणतो माझी देवी संकटामध्ये आहे, जेव्हा मी संकटामध्ये होतो तेव्हा देवीनं मला सहारा दिला, आज माझी परीक्षा घेत असेल मी जातो म्हणून तो काय करतो स्वतःवर भरोसा ठेवतो आणि त्या देवीवर इतना भरोसा ठेवतो, खूप भरोसा ठेवतो आणि त्या दगडांमध्ये जातो, त्या काट्यांमध्ये जातो आणि जेव्हा जेव्हा त्याला काटा घुसतो किंवा दगड कापतो तर त्या टायमाला मित्रांनो त्या देवीचं स्वतःचंच नाव घेतो आणि पुढे जातो. गेल्यानंतर त्या पायातनं रक्त बघून दुसरा चेला घाबरतो, म्हणजेच त्याचाच मित्र तो घाबरतो, देवीचा भक्त आहे तो घाबरतो. तो काय म्हणतो, विचार करतो ह्याच्या पायात एवढं रक्त आलं, आता हे तर लंगडा झाला, हे तर चालू शकणार नाही, आता देवीने काय ह्याचं काय नीट केलं नाहीये. तर तो काय म्हणतो, जेवढी मी भक्ती केली आता मी भक्ती बास, मी आता पुढं भक्ती करणार नाही, आता मला नको आता भक्ती करायला, म्हणून इथनंच हात जोडतो. मी जेव्हा मेलो तेव्हा देवीची भक्ती करणार कोण, आणि ह्या जगात तर देवच नसेल तर मी काय एवढे दिवस याची भक्ती केली, मी नाही करत म्हणतो आणि ते निघून जातो. तर मित्रांनो त्या टायमाला आधी मायादी शक्ती ही मित्रांनो काटे देखील काढते, तिथं फुलं करून टाकते आणि मित्रांनो त्याचा पाय देखील लेट करून टाकते आणि तेव्हा तिला कळतं की हे माझा खरा भक्त आहे. तसंच मी वर्ग आहे, पाचवीचा वर्ग आहे, त्याच्यामध्ये सर्व हुशार असतात, सगळे अभ्यास करतात, मन लावून अभ्यास करतात, स्ट्रगल करतात, रात्र दिवसा रात्र दिवस अभ्यास करत असतात, पण त्या वर्गामधून कोणतरी पहिले येत असतं. तसंच मित्रांनो भक्ती हे सर्व करतात, भक्ती आराधना उपासना सगळं करतात, पण त्याच्यामधला बी भक्त खरा होण्याची धमक हे मात्र तुमच्यामध्ये पाहिजे, देवावर संपूर्णपणे विश्वास पाहिजे. जसं वर्गामध्ये पहिला नंबर एकच येत असतो तसं मित्रांनो भक्त देखील अंबाबाईचा असो, काळूबाईचा असो, कुठल्याही देवीचा साधक असो, तो ह्या भक्तांमध्ये एक नंबरला अव्वल येत असतो आणि तो शेवटी संत होतो, साधक होतो आणि त्याचा देखील मित्रांनो ह्या जगामध्ये त्याला देखील मानपान ह्या जगामध्ये मिळतो, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच काय सांगायचं उदाहरण मित्रांनो हेच आहे की बाबा भक्ती महत्त्वाची आहे, शक्ती भेटत असते. तसंच मित्रांनो प्रत्येकाचा देव अंगात येणं हे तेवढं तथ्य खरं नाही आहे मित्रांनो. म्हणून म्हणतोय की भक्त चांगला असायला पाहिजे, भक्ताचा पाया भक्कम पाहिजे, तरच भक्ताला कुठलंही साधना असो, देवीचा चमत्कार असतो हे दिसतो. प्रत्येकाला देव दिसत नसतो हे मात्र लक्षात ठेवा. जसंच की भक्त खरा आहे का देव परीक्षा घेण्यासाठी येतो तेव्हा त्याला देव पावतो. तसंच मित्रांनो येरं गेरं कोण जरी आलं तुम्हाला दाखव मला देवाची शक्ती म्हणलं तर मित्रांनो ते दाखवू शकत नाही, कारण तुम्ही जे आज सोडले त्या देवीमुळं, जेवढे तुम्ही घरदार सोडलं, बायका लेकरं सोडलं, देवीची आराधना आराधना करताय, देव तुम्हाला दिसणार आहे, बाकीच्या ढोंग्यांना दिसणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही स्ट्रगल केली, जर तुम्ही अभ्यास केला, तुम्ही प्रत्येक नंबरला एक नंबर यायला लागला तर तुम्ही काय नाही का तुमच्या मनातले विचार घेऊन तुम्ही तेच बनताय, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही पोलीस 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 केलं, त्या पोलिसाचा अभ्यास केला, अव्वल नंबर यायला लागला तरच तुम्ही पोलीस बनता, हे मात्र लक्षात ठेवा. जसंच मित्रांनो असतं की साधक साधक भरपूर आहेत, पण तिचा खरा साधक कोण आहे जेव्हा तिनं परीक्षा घेतल्यानंतर करतं. एराड एराड वरा काय बी म्हणतं की मला हे दाखव ते दाखव, त्याच्यावर आपला वेळ घालायचा नाही. आपली भक्ती महत्त्वाची आहे ना, कधी ना कधी दिसेल ना त्याला. तुम्ही व्हा सिद्ध, नंतर त्याला दाखवा कसं त्याला दिसत नाही बघू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. व्हिडिओ खूप मोठा झाला, मी क्षमा प्राप्त आहे तुमचा, पण काही गोष्टी तुम्हाला शिकायला देखील भेटल्या असतील. जर तुम्हाला काय कळलं नसेल तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, काय आट्या आहे त्या आटे वाचून मला कॉल करा. तुमची कुठलीही समस्या असो त्याच्यावर कौल लावून बघण्याचं कार्य हे आम्ही करत असतो. सत्य माहिती सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कोणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, काळूबाईच्या नावानं चांगलं, अंबाबाईच्या नावानं उद उद, येडमाईचं उद उद, बोल भवानी माते की जे लिहायला विसरू नका. धावजी बाबाच्या नावानं चांग भलं व तुम्ही कुठल्या देवाची भक्ती करा असाल, देवीची भक्ती करा, चांग भलं उद उद व कमेंट करायला मात्र विसरू नका. पुढच्या टॉपिकवर कुठला व्हिडिओ असेल तर कमेंट करा, त्याच्यावर नक्की अभ्यास करून वरदाऱ्या माणसांकडून बसून त्यांच्या पंचायतमध्ये बसून माहिती काढून सत्य माहिती तुम्हाला सांगण्याचं काम मी करेल. जेवढं तुम्हाला ज्ञान देता येईल तेवढं ज्ञान देईल, एखाद्याकडनं ज्ञान जेवढं घेता येईल तेवढं ज्ञान घेण्याचं देखील मी काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करायचं.